तर राज्यामधल्या अनेक मतदारसंघांमध्ये EVM आणि VVPAT पडताळणीसाठी अर्ज दाखल करण्यात आलेले आहेत. डोंबिवलीमध्ये 10 VVPAT यंत्रांतील मतांची पुन्हा मोजणी केली जाणार आहे. ठाकरेंच्या शिवसेनेने याबद्दलची मागणी केलेली होती. मॉकपोलसाठी डोंबिवलीमधील ठाकरेंच्या शिवसेनेच्या दीपेश म्हात्रे यांच्याकडनं 4 लाख शुल्काचा भरणा करण्यात आलेला आहे. येवल्यामधील मविआचे उमेदवार माणिकराव शिंदेकडून सुद्धा EVM तपासणीसाठी अर्ज दाखल करण्यात आला आहे. मालेगाव बाह्य मतदारसंघामधील अपक्ष उमेदवार बंडूकाका बच्छावांकडून सुद्धा मॉकपोलची मागणी करण्यात आलेली आहे. मविआचे उमेदवार प्रशांत जगताप, पृथ्वीराज पाटील यांच्याकडून सुद्धा पुन्हा एकदा मतमोजणीसाठी अर्ज करण्यात आलेला आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी शेखर पाटील सध्या कोल्हापुरातून आपल्या सोबत आहेत. शेखर, वेगवेगळ्या राज्यातल्या भागांमधनं खरं तर EVM आणि VVPATच्या पडताळणीसाठी अर्ज केले गेलेले आहेत. कोल्हापुरातनंही अर्ज दाखल झालेले आहेत. शेखर,
बरं आहे. एकीकडं आपल्याला माहिती आहे की महायुतीनं खरं तर घवघवीत यश जे आहे ते महाराष्ट्रामध्ये मिळवलेलं आहे आणि ते कुठंतरी आता कुणालाही पचलेलं नाही असं म्हणावं लागेल. कारण अनेक जण या संपूर्ण प्रक्रियेवरती शंका घेताना पाहायला मिळतात, अनेक जण EVM वरती देखील बोलताना पाहायला मिळतात आणि अर्थातच अनेक जण ही याची मतदानाची आणि मतमोजणीची प्रक्रिया जी आहे ती पुन्हा एकदा व्हावी यासाठी अर्ज देखील दाखल करताना पाहायला मिळतात. एकीकडं राज्यातल्या अनेक मतदारसंघात ज्या मतदारसंघामधले काही उमेदवार जे पराभूत झालेले आहेत त्यांच्याकडून अशा पद्धतीनं अर्ज जे आहे ते केले जात आहेत. अनेक जण मोठ्या प्रमाणात शुल्क देखील ते मतमोजणीसाठीचे भरताना पाहायला मिळते, ज्यामध्ये महत्वाचं आपण बघितलं तर डोंबिवली सारख्या ठिकाणी असू देत, येवल्यात असू दे, मालेगाव असू दे, तिकडं ऋतुराज पाटील आणि प्रशांत जगताप यांच्यासारखे देखील अनेक उमेदवारांनी त्या ठिकाणी मतमोजणीसाठीचे शुल्क जे आहे ते भरलेले. त्यामुळे निश्चितच एकीकडं महायुतीला जे घवघवीत यश मिळाल्याचं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे, दुसरीकडे मात्र हे कुठेही महाविकास आघाडीचे आणि जे पराभूत झालेले नेते आहेत त्यांना कुठेतरी पटलेलं नाही. आपल्या बाजूनं मोठ्या प्रमाणात लोकांचा वर्ग होता आणि तरी देखील अशा पद्धतीनं निकाल कसे काय येतात आणि म्हणूनच त्यांच्या मनामध्ये शंका आहे आणि ही शंका दूर व्हावी यासाठी यांनी VVPATची पडताळणी जी आहे ती त्या ठिकाणी व्हावी, EVMची पुन्हा एकदा पडताळणी व्हावी, मतमोजणी व्हावी अशी मागणी या शुल्क भरण्यानंतर केल्याचे पाहायला मिळते. गुरु,
धन्यवाद शेखर या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.